Manoj Jarange मुंबईकडे निघाले तर दुसरीकडे ओबीसी महासंघाची आज महत्त्वाची बैठक होणार आहे. Manoj जरांगेंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होणार असून राज्यातील सर्व पदाधिकारी या बैठकीमध्ये सहभागी होणार आहेत. जरांगेंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ओबीसी महासंघ आपली दिशा या बैठकीत ठरवणार आहे.
आम्ही सरकार आणि आंदोलनकर्त्यांच्या भूमिकेकडे सातत्याने लक्ष ठेवून आहोत आणि म्हणून याच्यावर आपण काय करायला पाहिजे, राष्ट्रीय ओबीसी महासंघाने काय भूमिका घ्यायला पाहिजे, ती भूमिका ठरविण्याकरता उद्या आम्ही आमच्या महाराष्ट्रातील सर्व पदाधिकारी, हितचिंतक आणि ज्या सहकारी संस्था आहेत त्या संस्थांची एक बैठक ऑनलाईन आम्ही घेणार आहोत आणि त्या बैठकीमध्ये आपण काय करायचं आणि काय नाही करायचं यावर चर्चा होईल आणि जो काही सर्वानुमते निर्णय होईल त्याची अंमलबजावणी आम्ही भविष्यामध्ये करू.
आणि आता या बुलेटिनमध्ये बघूयात सकाळच्या 100 बातम्या. Manoj जरांगे यांच्या आझाद मैदानावरील आंदोलनाला पोलिसांनी परवानगी दिलेली आहे. ही परवानगी सध्या केवळ एका दिवसासाठी असून यामध्ये काही अटी शर्ती घालण्यात आल्या आहेत. त्यानुसार आंदोलनाच्या काळात गणेशोत्सव सुरू असल्यामुळे वाहतुकीला अडथळा, नागरिकांना त्रास होईल असं वर्तन करता येणार नाही. तसंच या आंदोलनाला सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंतच परवानगी असेल असं मुंबई पोलिसांनी त्यांच्या आदेशात म्हटलंय. Manoj जरांगे यांच्या आझाद मैदानावरील आंदोलनाला पोलिसांनी परवानगी दिल्यानंतर Manoj जरांगे यांनी आझाद मैदान पोलीस ठाण्यामध्ये हमीपत्र दिलं. हमीपत्रात Manoj जरांगे यांनी 20 आश्वासनं दिली आहेत. जरांगे यांच्या स्वाक्षरीनं त्यांच्या प्रतिनिधींनी हे हमीपत्र सादर केलं. अंतरवालीहून Manoj जरांगे पाटील मुंबईकडे निघालेले आहेत. त्यांचा ताफा जालन्यातल्या शहागड फाटा इथल्या खुटा चौकात पोहोचला. यावेळी त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. शेकडो मराठा आंदोलकांनी जरांगेंचं जंगी स्वागत केलं. तर कारच्या छतावर बसून जरांगेंनी चलो मुंबईचा नारा दिला. जरांगे आणि मराठा आंदोलकांचा पहिला मुक्काम छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी असलेल्या किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी असलेल्या जुन्नरमध्ये झाला. यावेळी जरांगेंचं शिवजन्मभूमीत स्वागत करण्यात येतं. त्यानंतर जुन्नर, राजगुरुनगर, खेड, चाकण, तळेगाव, लोणावळा, पनवेल, वाशी आणि चेंबूर असा प्रवास करत हा मराठा मोर्चा 28 ऑगस्टला मुंबईतल्या आझाद मैदानात पोहोचतोय. जुन्नरमध्ये मराठा बांधवांसाठी जेवणाची तयारी करण्यात आली. आंदोलक मुंबईकडे जात असताना त्यांच्या खाण्यापिण्याची सोय म्हणून जुन्नरमधील गावागावातनं कोरडा शिधा जमा झालाय. सोलापूरच्या बार्शीतनं मराठा आंदोलक गणपतीची मूर्ती सोबत घेऊन मुंबईकडे रवाना झालेत. आंदोलन स्थळीच गणेशोत्सव साजरा करू असं जरांगेंनी सांगितलं. जरांगेंच्या मोर्चाला मावळ तालुक्यातून पाठिंबा मिळतोय. लोणावळ्यामध्ये वरसोली टोलनाक्यावरती चलो मुंबई गरजवंत मराठ्यांचा लढा असे बॅनर लावून मराठा बांधवांनी मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन केलंय.
Manoj जरांगेंच्या आंदोलनाला दिवंगत महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंनी पाठिंबा दिलाय. मनोज जरांगे पाटील लोकशाही आणि शांततेच्या मार्गाने लढा देत आहेत, त्यामुळे सर्वांनी त्यांच्या आरक्षण लढ्याला पाठिंबा दिला पाहिजे असं आवाहन ज्ञानेश्वरी मुंडेंनी केलं. न्यायालयानं परवानगी दिली नव्हती तरी मुंबई पोलिसांनी नियम अटींसह जरांगेंना परवानगी दिलेली आहे, त्याचं जरांगेंनी पालन करावं असा सल्ला ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी दिला. बेकायदेशीर मागणीसाठी जरांगेंनी गणेशोत्सवात षडयंत्र रचलं असा टोला हाकेंनी लगावला.
केल्या जाते. यामध्ये जाती जातीत भांडणं लावण्याचं काम.
राज्याच्या 12 कोटी लोकसंख्येपैकी 12 ते 15% मराठा समाज आहे, त्यापैकी 5% मराठा बांधव आंदोलनात सहभागी होतील. जरांगे सरकारला वेठीस धरण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप नवनाथ वाघमारेंनी केला. दंगली घडवण्याचं षडयंत्र असल्याचा आरोपही ओबीसी नेते वाघमारेंनी केला. मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी रावसाहेब दानवेंची भेट घेतली. शिर्डीतील शासकीय विश्रामगृहात दोघांमध्ये चर्चा झाली. Manoj जरांगे पाटलांनी भेटण्याची आणि चर्चेची भूमिका मांडली तर आम्ही नक्की विचार करू असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणालेत. रावसाहेब दानवेंसोबतची भेट वैयक्तिक होती, दानवे व्यक्तिगत कामासाठी आले होते अशी माहिती विखे पाटलांनी दिली. शेगावमधील संत गजानन महाराजांचं मंदिर ऋषीपंचमी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज आणि उद्या 2 दिवस रात्रभर खुलं ठेवण्याचा निर्णय मंदिर संस्थांकडून घेण्यात आलाय. धुळे शहरातील पहिला मानाचा गणपती म्हणून मान्यता असलेल्या खुनी गणपतीची भक्तिभावे स्थापना करण्यात आली. 130 वर्षांची सार्वजनिक गणेशोत्सवाची परंपरा असलेला खुनी गणपती हा हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीनं गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली. पारंपरिक पद्धतीनं मंत्रोच्चार करत बाप्पाची स्थापना झाली. गणेशोत्सव काळात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार असून भाविकांनी सहभागी व्हावं असं आवाहन मंदिर समितीच्या वतीनं करण्यात आलंय. नाशिकच्या सातपूर परिसरात शिवरत्न मित्रमंडळाच्या वतीनं गणरायाचा भव्य आगमन सोहळा पार पडला. या आगमन सोहळ्यात अघोरी नृत्य, नामपूर बँड, आदिवासी नृत्य आणि ढोल पथक आकर्षणाचा बिंदू ठरला. या मिरवणुकीत नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. गोंदियाच्या रामनगर पोलीस ठाण्यामध्ये बाप्पा विराजमान झाले. ढोल ताशांच्या गजरात बाप्पांची आगमन मिरवणूक पार पडली. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांसोबतच कर्मचारी देखील सहभागी झाले. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील संख येथील बाबा आश्रमामध्ये गणेश मंडळांना तुकाराम बाबा यांनी बाप्पाच्या मूर्तीचं मोफत वाटप केलं. श्री संत सयाजी बागडे बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्तानं हा उपक्रम राबवण्यात आला. बीडच्या आष्टी तालुक्यातील नागतळा गावातील गणेशगडावरती गणेशोत्सव साजरा होतो. गडाचे महंत काशीनाथ महाराज यांच्या हस्ते गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यात आली. या ठिकाणी पुढचे 10 दिवस कीर्तन भजनाचं आयोजन करण्यात आलंय. भुसावळमधील शाळांमध्ये पारंपरिक पद्धतीनं पर्यावरणपूरक गणरायाची स्थापना करण्यात आली. विद्यार्थ्यांनी ढोल ताशांच्या गजरात लाडक्या बाप्पाचं स्वागत केलं.